हॅलो, नमस्कार अंगणवाडी सेविका ताईंनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Gov and Ang for All. आज आपण पाहणार आहोत की THR हा FRS म्हणजे फेस रिकॉग्नायझेशन सिस्टमद्वारे कशा प्रकारे भरला जातो. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, म्हणजे तुम्हाला पुढील व्हिडिओ लवकरात लवकर पाहता येतील. सर्वप्रथम आपल्याला पोषण ट्रॅकर हे ॲप्लिकेशन उघडावं लागेल. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन उघडल्यानंतर आपल्याला दैनंदिन मार्ग निरीक्षण म्हणजे आपण जे हजेरी भरतो रोजची, त्याच्यावर क्लिक करावं लागेल. त्यानंतर मग THR आणि SCM याच्यावर क्लिक करावं लागेल. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला गरोदर माता, स्तनदा माता आणि मुले त्यापैकी कोणाचा THR भरायचा आहे. जसं आता मला गर्भवती मातेचा भरायचा आहे तर त्याच्यावर मी क्लिक करणार आहोत. त्यानंतर नावासमोर जे आपल्याला THR निळ्या अक्षरामध्ये दिसते त्याच्यावर क्लिक करायचं. त्यानंतर इथं पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्यानंतर प्रक्रिया केली ह्या ऑप्शनला क्लिक करून ॲक्सेप्ट करायचं आणि कॅप्चर फेस, मग या ठिकाणी महिलेचा फेस कॅप्चर करायचा. त्याच्यामध्ये त्यांचे डोळे स्पष्ट दिसले पाहिजेत आणि चेहरा हा स्पष्ट दिसला पाहिजे, याच्यावर विशेष लक्ष द्यायचं. आता या ठिकाणी आपल्याला हा चेहरा फोटो काढलेला आहे. तुम्हाला चेहरा दिसत नसेल, हे प्रायव्हसीमुळे मी ते ब्लर केलेलं आहे. तर इथं आपला फोटो काढल्यानंतर जतन करा या ऑप्शनवर क्लिक करायचं. फोटो बरोबर आला नसेल तर फोटो पुन्हा काढा या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्यानंतर मग इथं eKYC सह प्रक्रिया करा आणि पुढे जायचं. त्यानंतर मग आपल्याला इथं आधार कार्डची सर्व डिटेल इथं टाकायचं आहे. तर वरच्या बॉक्समध्ये आधार नंबर आणि खालच्या बॉक्समध्ये जो कॅप्चा कोड आपल्याला दिसत आहे तो कॅप्चा कोड जसाचा तसा तिथं टाकायचा. जसं तर 3ML5X6 असा हा कॅप्चा कोड आहे, तो आपण तिथं टाकला आणि नेक्स्ट वर क्लिक करायचं. त्यानंतर मग त्यांचा जो मोबाईल नंबर हा ईमेल IDशी, सॉरी, आधार कार्डाशी लिंक्ड आहे, त्या त्या मोबाईलवर आपल्याला OTP गेलेला आहे, तर तो OTP मागायचा आणि OTP टाकल्यानंतर कंटिन्यू करायचा. त्यानंतर मग OTP तो व्हेरीफाय होतो आणि व्हेरीफाय झाल्यानंतर आपला THR आपल्याला किती दिवसाचा, प्रक्रिया केली या ऑप्शनवर क्लिक करून किती दिवसासाठी द्यायचा आहे, 7, 15 आणि 25, आणि पाकिटांची संख्या टाकून पुढे जा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपण आपलं FRS द्वारे THR वितरित करणं यशस्वीरित्या पूर्ण होईल. धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ आपल्या इतर अंगणवाडी सेविकाताईंशी, जेणेकरून त्यांना सुद्धा आपले रेकॉर्ड अद्ययावत करता येईल आणि या व्हिडिओचा फायदा होईल. Thank you.